Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय मनोजभाई संसारे आणि पक्षाचे अध्यक्ष सागर दादा संसारे आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष युवा नेते अनिकेतभाई संसारे यांच्या नेतृत्वाखाली आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करत असताना माझा 8 ऑगस्टला वाढदिवस मी संपन्न करणार आहे. वाढदिवसाचा कार्यक्रम असा आहे की सकाळी 11 वाजता वृक्षारोपण आहे. त्याच्यानंतर दुपारी 1 वाजता महिला आघाडीला साड्यांचा वाटप ठेवलेला आहे. त्याच्यानंतर दुपारी 3 वाजता वडघर जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ घेतलेला आहे. त्याच्यानंतर सायंकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत त्या ठिकाणी अभित्त चिंतन सोहळा वडघर बुद्धविहार, प्रबुद्ध बुद्धविहारामध्ये मी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. निश्चितपणे माझी आणि माझ्या पक्षाची या रायगड जिल्ह्यामध्ये जे काम करण्याची जी सुरुवात फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीच्या माध्यमातून मी केलेली आहे, त्या दृष्टिकोनातून हा वाढदिवस गोरगरिबांसाठी संपन्न झाला पाहिजे असं मी औचित्य माझ्या वाढदिवसाचं आहे. खऱ्या अर्थानं तसं जर बघायला गेलो आपण की विविध कार्यक्रमांचं जेव्हा नियोजन करत असताना माझ्या कार्यकर्ते, माझ्या पक्षाचे कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांनीच हा ठरवलेला वाढदिवस आहे ॲक्च्युली. कारण मी अनेक वेळा वाढदिवस साजरा करतो दरवर्षी, परंतु हा जो वाढदिवस आहे हा निश्चितपणे एक वेगळा कार्यक्रम करण्याचा उद्देश यासाठी ठेवलेला आहे मी की जेणेकरून पक्षाचं वातावरण येणाऱ्या भविष्यातल्या ज्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, ह्या दृष्टिकोनातून आपण खऱ्या अर्थानं जर काम करत असेल तर काहीतरी आपली एक पार्श्वभूमी असली पाहिजे राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना. नुसतेच नेते अनेक होतात, दिवसाला कार्यकर्ते बनत असतात, परंतु कार्यकर्ता हा असा असला पाहिजे की जेणेकरून त्याचं वातावरण समाजामध्ये चांगल्या प्रकारचं असलं पाहिजे. जे आंबेडकरी चळवळीतले जे नेते आहेत त्या नेत्यांशी तुमचा संपर्क चांगला असला पाहिजे. आणि खरोखरच मी स्वतःला माझं भाग्य समजतो की मी ज्या चळवळीत काम करतो त्या चळवळीतले सर्व जे आंबेडकरी चळवळीतले नेते आहेत त्यांच्याशी माझा अतिशय चांगला संपर्क आहे आणि त्यांच्याकडे मला चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स देखील आहे. आम्हाला अभिमान आहे स्वतःला की मी स्वतःला भाग्यच अजूनपर्यंत समजतो की जेणेकरून या जिल्ह्यातला एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये मी जन्माला आलेला कार्यकर्ता आहे आणि एवढी मोठी आज मी जी राजकीय क्षेत्रामध्ये वयाच्या 16व्या वर्षी मी ह्या राजकीय क्षेत्रात माझं पदार्पण केलेलं आहे. परंतु आज जो हा निळा झेंडा मी घेऊन रायगड जिल्ह्यात जो खऱ्या अर्थानं काम करतोय हे निश्चितपणे माझ्यावर ठेवलेला आंबेडकरी चळवळीतल्या सर्व नेत्यांनी विश्वास आणि त्या विश्वासाच्या आधारावरती मी हा काम करत आहे.
आणि खऱ्या अर्थानं पद्मश्री नामदेव ढसाळ साहेब असतील, पॅन्थरचे नेते TM Kamble साहेब आहेत, त्याच्यानंतर पॅन्थर नेते गंगाधरजी गाडे साहेब आहेत, शहीद भाई संगारे आहेत आणि शहीद आंबेडकरी चळवळीचे नेते राजा ढाले साहेब आहेत, पॅन्थर नेते, त्याच्यानंतर मनोजभाई संसारे यांचं सन्मान चिन्हावर त्यांचे फोटो टाकून त्यांची आठवण कुठेतरी परत पॅन्थर म्हणून जिवंत राहण्यासाठी मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं देखील ते देखील त्याचं देखील जे आंबेडकरी चळवळीचे जे नेते आहेत त्यांना मी हा सन्मान चिन्ह देऊन त्यांना मी सन्मानित करणार आहे. आणि मी असं या ठिकाणी संपूर्ण आंबेडकरी जनतेला आवाहन करतोय, सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतोय की त्यांनी माझ्या 8 ऑगस्टला प्रबुद्ध बुद्धविहार वडघरमध्ये त्यांनी यावं अशी मी त्यांना आग्रहाचं निमंत्रण देत आहे. आणि मी त्यांना विनंती देखील करत आहे की एका सर्वसामान्य कुटुंबातला आलेला एक कार्यकर्ता याला आपण शुभ आशीर्वाद देण्यासाठी यावं.